जय मल्हार, जय अहिल्या. मी समाधान बागल, नाशिक चांदवडवरून आलेलो आहे. आपण आज मध्य प्रदेशमधील महेश्वर मातोश्रींची जी राजधानी होती त्या ठिकाणी आलो आहोत. आणि या इथे फिरत असताना मातोश्रींचं देवपूजा सुवर्ण झुला हे देवपूजा ग्र घर आहे. या ठिकाणी मातोश्रींनी देवपूजा करायचे. त्यात या ठिकाणी मातोश्री एकोणीसशे सतराशे सदुसष्टमध्ये मिट्टी मातीपासून शिवलिंग तयार करायचे. अकरा हजार शिवलिंग दररोज दहा सकाळी आठ वाजे ते दहा वाजेपर्यंत अकरा हजार शिवलिंग होतात, पूजा अर्चा होते आणि ते परत विसर्जन केले जातात. कारण की जनतेच्या जनतेच्या सेवेसाठी, जनतेच्या जनतेच्या याच्यासाठी ते अकरा हजार शिवलिंग तयार करून रोज नर्मदेमध्ये हे करतात, विसर्जन करतात.
आपण माहिती घेऊ.
आपण माहिती घेऊया या राजवाड्याची, आपल्या या पूजाघराची. हे आहे अकरा हजार शिवलिंग तयार करताय. हे सर्व इथे बसलेले आहात, हे सर्व शिवलिंग तयार करतात. काका एक मिनिट, आपण काय करता ते
पार्थेश्वर शिवलिंग बनते हैं, ग्यारह हजार शिवलिंग डेली बनते हैं।
डेली बनते?
उनकी पूजा होगी, अभिषेक होगा, नर्मदा जी में विसर्जन होता है।
ओके.
तर नमस्कार मित्रांनो, मी भूषण. अ, समाधान भाऊने तुम्हाला माहिती सांगितलीच आहे बरीच, नाही का? तर अ, आज आपण अहिल्यादेवींचे जे अ, देवपूजा घर आहे तर तिथं आलेलो आहे. अ, अहिल्या माता अ, म्हणजे लोकांच्या अ, दुःख याचना दूर व्हाव्या, जनकल्याण व्हावं याच्याकरता दररोज अकरा हजार शिवलिंग बनवायच्या आणि ही प्रथा त्यांच्या काळापासून चालू झाली. तर सात ब्राह्मण येतात इथं आणि सात ब्राह्मण इथं अकरा हजार शिवलिंग तयार करतात. आता आपण माहिती जाणून घेऊया. अ, इथं ब्राह्मण देव बसलेले. नमस्कार. अ, ये आप क्या कर रहे हैं अभी? क्या- कैसे चालू है आप?
ये शिवलिंग बना रहे हैं, काली मिट्टी के शिवलिंग बना रहे हैं।
हाँ हाँ. तो ये मिट्टी किधर, मिट्टी वगैरह किधर से आती है?
ये ये यहाँ तालाब है पास में, वहाँ से आती है मिट्टी और यहाँ गलती रहती कुंड में, और वहाँ से फिर गोला बना के लाते हैं, लगाते हैं.
मिट्टी आती है वैसे. हाँ. हम्म हम्म हम्म. और मतलब ये ये अ, ये स्ट्रक्चर शिव की आकृति है, तो ये मिट्टी का शिवलिंग बोलते हैं इसको.
शिव की आकृति पूरी शिव की मिट्टी के शिवलिंग, काली मिट्टी के शिवलिंग.
मतलब ये शिवलिंग और पूर्व उससे एक शिवलिंग, मतलब अ, एक एक अ, ये जो है स्ट्रक्चर उस पे कितने शिवलिंग बैठते हैं?
हाँ हाँ, तेरह सौ इक्यावन, किसी पे चौदह सौ है, किसी पंद्रह सौ है, ऐसा है.
चौदह सौ इक्यावन. तो
सात ब्राह्मण मिलकर ग्यारह हजार बनाते हैं.
ओके, अ, कब से स्टार्ट होता है ये पूजा? मतलब
ये तो अहिल्या माता के समय से शुरू है, ढाई सौ तीन सौ वर्ष हो गया. जब से प्रथा चल रही आ रही है.
नहीं नहीं, अभी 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 अपना टाइम कितना है? क- कब से चालू करते हैं शुरुआत?
अभी तो ये बस दस बजे तक हो जाएगा, बस उसके बाद में विसर्जन
दस बजे तक हो जाएगा. हे अशा पद्धतीचं शिवलिंग आहे. इथं तुम्ही बघू शकता शिवलिंगाची आकृती.
देखना.
ठीक आहे.
आता हे तयार झालेलं शिवलिंग आहे.
हाँ, ये शिवलिंग है, इसमें एक एक चावल का दाना है.
हां, ये हां, अभी पुढे आहे समाधान भाऊ. आता हे शिवलिंग आहे ना, हे तयार झालेले शिवलिंग आहे आणि याच्यावर पूर्ण अं, तांदळाचे दाणे, आपण जसं पूजा करतो ना तशा पद्धतीने. तर आपल्यासोबत अं, इथले जे पुजारी आहे अं, मोहनजी शर्मा, ते आपल्याला सांगतील की कसं चालते ही पूजा. नमस्ते सर.
नमस्ते.
अ, सर जी, कैसे होता है अभी आप ही बताइए नहीं का ये पूजा घर का महत्व और ये सब कैसे चलता है?
ये अहिल्याबाई ने जन कल्याण, अपनी प्रजा के लिए जन कल्याण के लिए स्टार्ट किया था. ये वर्तमान में एक सौ एक पाठ लगते थे यहाँ और एक सौ एक पंडित आते थे. अब धीरे धीरे इस अब सात पट अब मतलब सात पटिए हैं और सात पाठ लगते हैं सात ब्राह्मणों के द्वारा.
हम्म हम्म
इनकी अभिषेक होती है, पूजा होती है और उसके बाद में इसका विसर्जन होता है यहाँ.
हम्म
फिर एक महिला आती है, उसको लेके जाती है और नर्मदा में विसर्जन करती है.
हम्म हम्म नर्मदा में विसर्जन करते हैं और मतलब
इसका बहुत महत्व है, बारह ज्योतिर्लिंग के बराबर है इसका दर्शन.
बारा ज्योतिर्लिंग के बरोबर दर्शन. तर म- मित्रांनो, खरं तर बारा ज्योतिर्लिंग तुम्हाला माहितीच असेल की अं, मा अहिल्यांनी अं, बारा ज्योतिर्लिंगांचा जीर्णोद्धार केला आहे आणि तिथं काही दानपुण्य किंवा कुंड असतील किंवा घाट असतील तर देवींनी बांधलेले. पण देवींनी ही जी प्रथा सुरू केली अकरा हजार शिवलिंगांची, ही शिवलिंगांची प्रथा अशी की मा अहिल्यादेवी स्वतः हे जे शिवलिंग आहे ना ते हातात घेऊन न्याय न्यायाची प्रक्रिया करायची. म्हणजे असं आजच्यासारखं नाही, ती स्वतः त्या शिवलिंगाला अं, शिवलिंग स्वतः न्याय करते अशा पद्धतीने मासाहेब न्याय करायचे. त्याच्याबद्दल पण अं, ब्राह्मणदेव सांगतील. नमस्कार.
लीजिए, आप चावल भी चढ़ाइए, इसका महत्व है.
आता मी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, मा अहिल्यादेवी की जय.
ओम नमः शिवाय.
हां, ठीक आहे.
आता समाधान भाऊ पण इथं शिवलिंगावर आपल्या अक्षता ठेवताय, पूजा करताय. आणि ही खूप चांगली म्हणजे जनकल्याणासाठी ही एकदम छान अशी अं, देवपूजा मा अहिल्यांनी सुरू केली आहे आणि त्यांच्या काळापासून म्हणजे अडीचशे वर्षापासून ही सुरुवात आहे. तर इथं पण काही मूर्ती ठेवलेली आहे, बघू शकता. ह्या महादेवांच्या मूर्ती इथं हे देव देवघराचं असं स्ट्रक्चर आहे.
एक मिनिट.
आणि आता यांचं हे शिवलिंग पूर्ण झालंय तयार, बघू शकता.
किल्ला का इतिहास
ये इंद्री.
इतिहास इधर का इतिहास बोल सकते हैं आप?
आता यांचं काम झालेलं आहे.
नहीं, मैं वही बोल रहा हूँ, पूछता हूँ आप.
तर हे सात पाट आहे. तिथं एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि हा सातवा पाट आहे. आता यांची ही प्रक्रिया चालू झाली. आता यांची ही प्रक्रिया चालू झाली तर हे जसं इथं बनलेलं आहे शिवलिंग, त्याच पद्धतीने आता इथं शिवलिंग बनतंय. आणि हे स्ट्रक्चर आहे शिवलिंगाचं, तुम्ही बघू शकता असं मध्ये आणि मध्ये तिथं शिवलिंग ठेवलं जातं. जसं की इथं शिवलिंग ठेवलेलं आहे. हे बघा, इथं शिवलिंग, नंदी भगवान. हे पहा, अशा पद्धतीने हे सात पाटे आणि छान पद्धतीने पूजा चालली आहे ब्राह्मण देवांची. तर हे पाठीमागचा आपण परिसर बघूया. आपण बाहेर आलेलो आहे. हा जो पाठीमागचा परिसर आहे, हा पाठीमागचा परिसर सुद्धा छान आहे. इथं अहिल्यादेवींचे जे जे कार्य केलेले आहे देवींनी, तर ते सर्व इथं आहेत.
शर्मा जी नमस्ते.
हाँ, नमस्ते।
आ, हम नासिक से आए हैं यहाँ पर महेश्वर में, महेश्वर के मातोश्री के दर्शन के लिए यहाँ पर आए हैं.
जी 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 जी।
और यहाँ पर प्रोग्राम भी है, हमें मातोश्री का तीन सौवा जन्मोत्सव है.
हम्म। जी जी।
त्रिशताब्दी वर्ष निमित्त हम तीन सौ मातोश्री की मूर्ति पूर्ण महाराष्ट्र में बांट रहे हैं, महाराष्ट्र में सबको.
हाँ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया।
अभी एक मूर्ति अपन ने इधर लाई है, ये शालिवाहन मंदिर है, वहाँ पे हम मंदिर मूर्ति बिठाने वाले हैं.
हम्म। शालिवाहन मंदिर। अरे वाह।
युवराज रिचल होलकर, यशवंतराजे होलकर, स्वप्नील राजे होलकर ये आने वाले हैं और उधर हम बैठने वाले हैं.
जी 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 जी।
लेकिन आप यहाँ पर हमें मिले तो हमें इधर का ये पूजा घर का थोड़ा सा जानकारी दीजिए.
हाँ, ये जैसा आप देख रहे हो ये वट वृक्ष है और ये माता जी का ये देवस्थान है, यहाँ वो पूजा वगैरह करती है, है ना।
हाँ. सुनो. हाँ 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 बराबर.
और यहाँ पर क्या है, उनके सब जितने भी माता जी के सब भगवान हैं जो भी है, चांदी और स्वर्ण से झूला वूला भी है, सब कुछ इधर ही है, है ना।
हाँ हाँ हम्म, इधर सब कुछ इधर ही है, बराबर. और या इधर का क्या है? इधर
ये ये बड़ा है।
वाड़ा पैलेस है, पैलेस बोलते ना, पैलेस बोलते ना.
हाँ, पहले से ही, पहले से।
चलो इधर आओ.
और इधर ये लिंगार्चन है।
हाँ इधर नाही, चला चला, कट करून पुढे घे, स्टार्ट कर.